धनगर समाजाला एसटी प्रवर्गाची अंमलबजावणी तात्काळ करण्यासाठी संघर्ष योद्धा दीपक बोराडे हे 15 दिवसापासून आमरण उपोषण करीत आहेत. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पूर्णा तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने विविध आंदोलनाद्वारे पाठिंबा देत असून याचाच भाग म्हणून सोमवारी ताडकळस फाटा येथे रस्ता रोको आंदोलन तब्बल 1.5 तास वाहतूक थांबवली होती. यामुळे प्रवाशासह नागरिकांना नाहक त्रास झाला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सन 2014 साली सत्ता मिळवण्यासाठी धनगर समाजाला भूलथापा देत सत्ता मिळवली, पण धनगर समाजाला एसटी प्रवर्गात अद्याप अंमलबजावणीचा GR काढला नाही. देशाचे प्रधानमंत्री सुद्धा धनगर समाजाची मोर्चे आंदोलन पाहून दंग आहेत. राज्य सरकार एकतर अंमलबजावणी GR काढीत नाही, तिकडे जालना येथे उपोषणाला बसलेले दीपक बोराडेचं सुद्धा उपोषण सोडत नाही. ही धनगर समाजाची शुद्ध फसवणूक आहे. केवळ मतांच्या राजकारणासाठी धनगर समाजाचा उपयोग केला जात आहे. हा गोरखधंदा सरकारने बंद करून तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा सरकारला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा सकल धनगर समाजाच्या वतीने राज्य सरकारला निवेदनाने देण्यात आला. निवेदनावर विश्वनाथ होळकर, अनंता बनसोडे, मारुती बखाल, सैनाजी माटे, नारायण भाऊ पिसाळ, उत्तम पिसाळ, नारायण पांडुरंग पिसाळ, जगन्नाथ रेनगडे, आप्पा बनसोडे, राम महाराज बनसोडे, गंगाराम मुंजे, श्रीधर पारवे, अनंत पारवे, बालाजी पिसाळ, advocate Jyotiba Pisal, advocate GN Dakhore, Ram Bansode, Balaji Vaidya, Dnyanba Bansode, Haribhau बनसोडेसह आदींच्या स्वाक्षरी आहेत. मोठ्या संख्येने धनगर समाज यावेळी उपस्थित होता.
आमच्या दीपक भाऊ अमर उपोषणला बसलेत, त्यांच्या जर जर थोडा बी केसाला जरी हे झालं असतं, थोडी काल तब्येत खराब झाली, जर बरं वाईट झालं, पूर्ण महाराष्ट्रभर पेटून टाकू. एक महाराष्ट्रात एक माणूस, एक मंत्री बाहेर फिरू देणार नाही, ना आमदार, ना खासदार, ना लोकप्रतिनिधी, ना फडणवीस, सगळ्या ह्या टरबुजाला तर बाहेर बी निघू देणार नाहीत आम्ही. आम्ही आता काल प्रत्येक आमदार खासदारच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन केलं. या आमदारांना आता त्यांना सांगितलं की आमचा प्रश्न निकाली काढा, तुम्ही विधान भवनामध्ये बोला की आमची मागणी तिथं रेटून धरा, तर आम्ही तुम्हाला नंतर फिरू देतील, नाही तर अन्यथा आम्ही याच्यानंतर त्यांना बी बाहेर फिरू देणार नाही.
तसं धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण सेम केस आहे. धनगर नाही असं ॲफिडेव्हिट सरकारने दिलेलं आहे कोर्टामध्ये. आणि आताच्या परिस्थितीमध्ये सरकारला जर कोर्टामध्ये ही गोष्ट सांगायला काही कमी जास्त वाटत नसेल तर मग सरकारला GR काढायला काही अडचण आहे असं मला वाटत नाही. सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून सरकारने तातडीने ST मध्ये समावेशाचे, म्हणजे धनगड आणि धनगड, धनगर आणि धनगड एकच आहे असा वाचावा.
का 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 होत नाही ते सांगा. काय काय मुख्यमंत्री काय सकारात्मक नाही?
त्याचं कारण सरकारची महत्वाकांक्षा, सरकारची महत्वाकांक्षा याच्यामध्ये महत्वाची आहे. सरकारची महत्वाकांक्षा कधी जागृत होते? फक्त इलेक्शनला मतदान मागच्या वेळेस जागरूक होते का? 2014ला म्हणले होते. एक नाही, अख्खी BJP Atal Bihari Vajpayee साहेब प्रधानमंत्री होते त्यावेळेस म्हणलेले. नरेंद्र मोदी साहेब जेव्हा प्रधानमंत्री झाले, प्रधानमंत्री व्हायच्या पूर्वी तेव्हा देखील म्हणले. प्रदेशाध्यक्ष जेव्हा होते आपले देवाभाऊ, त्यांनी देखील हे शब्द काढलेला आहे. तर मग द्यायला तुम्हाला म्हणायला लाज वाटली नाही ना, तर मग आरक्षण द्यायला कशी लाज वाटायची तुम्हाला? त्या दुसरं कोणाचं तुम्हाला प्रेशर आहे का की बुवा STचे आदिवासी समाजाचे खूप जास्त आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत म्हणून आम्हाला त्याचं भेव आहे की बुवा ते राजीनामा देतील, असं काय असेल तसं सांगा. मग आम्ही पण आमचं तुम्हाला ताकद काय, बार्गेनिंग आमची काय दाखवून देऊ तुम्हाला.
काय इशारा असेल सरकारला?
सरकारने या आंदोलनाला गांभीर्याने घेतलं पाहिजे, मीडियाने या आंदोलनाला गांभीर्याने घेतलं पाहिजे, अन्यथा कायापलट व्हायला काही वेळ लागत नसते. या गोष्टीची सरकारने घेतली पाहिजे जबाबदारी आणि काय करायचं ते. खूप खूप धन्यवाद.
माझं मीडिया माध्यम आक्षेप आरोप नाही, पण ज्या प्रमाणात दाखवलं पाहिजे त्या प्रमाणात आलं नाही, त्याबद्दल माझं दुमत नाही. पण आमच्या तरुण मंडळीने ज्या याच्या हातामध्ये सोशल मीडिया आहे, फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप, त्याच्यामुळे एवढा रेकॉर्ड ब्रेक झालं साहेब. हा मोर्चा आपल्या महाराष्ट्रात राहिला नसेल तो पूर्ण देशात गेला आणि त्याची नोंद सुद्धा आमचे उत्तर प्रदेशचे माननीय SP Baghel साहेबांसुद्धा माझं बोलणं झालं की म्हणजे इतका मोठा अति आणि अतिविराट मोर्चा आला.
गिरणी दुकान, गिरणी गिरणी दुकान.
आणि या मोर्चाचं एक वैशिष्ट्य होतं साहेब की ना लोकप्रतिनिधी कोण आम्ही कोणाचं चहा सुद्धा पेला नाही, चहा सुद्धा नाही बरं का, पाणी सुद्धा नाही सोडून द्या, चहा पाणी न घेता आमचा धनगर समाज स्वयंस्फूर्तीनं लोकांनी हातावरची चटणी, भाकर, ठेसा आणि 100-100 रुपये कॉन्ट्रीब्युशन गाडीचे भाडं करून लोक आले आणि कालच्या मोर्चाला सुद्धा ते झाले.
स्वतः स्वतः.
आणि कोणी म्हणत असेल, आणि माझी एक माझा मुद्दा राहिला होता की विरोधी पक्षाची नेत्याची भूमिका 288 आमदार आणि 48 खासदार, नुसतं आम्ही सरकारवर आरोप करतो म्हणजे यांना वाटत की आम्हाला याचा फायदा होईल धनगर समाजाचा. हा धनगर समाज आता काय दूधखोळा राहिला नाही. आमच्या समाजासोबत जो लोकप्रतिनिधी येईल, आमच्या खांद्याला खांदा लावेल तोच आमचा लोकप्रतिनिधी, अन्यथा त्यांना आमच्या समाजानं आम्हाला त्यांनी आमच्या समाजाला घरी धरून अशी त्यांना या ठिकाणी जाहीर इशारा.
धन्यवाद.